चला, आणि यानंतर पुढील कुस्तीसाठी मॅट क्रमांक 2 वरती तयार राहायचंय. Samruddhi Ghorpade Sangli red costume versus Nandini Salokhe Kolhapur blue costume. Mat क्रमांक 2 वरती तयार राहा. 50 किलोच्या सर्व खेळाडूंनी मॅट क्रमांक 2 वरती तयार राहायचंय.
कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय नामदार श्री अशोकजी उईके, आदिवासी विकास मंत्री, राज्यमंत्री त्यांचे आगमन झालेले आहे.
आणि मॅट क्रमांक एवर 53 किलो संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम स्वाती शिंदे कोल्हापूर विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.